नववर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष 2025 सुरू झालेलं आहे. आपल्याला नवीन वर्षाच्या उगवतीचे रंग आल्हाददायक आहे, परंतु हे वर्ष कसे जाईल, या वर्षातील प्रत्येक दिवस आपल्याला काय देईल, या संदर्भात आपले विचार आपल्याला खुणावत असतात व आपणही आशेचे पाऊल टाकून एक एक पाऊल पुढे टाकताना भविष्याचा विचार करताना उद्या काय होईल याची मनाशी खुणगाठ बांधत असतो. व सहदेव भाडळी पैठण नगरीत महान राजधानी त्या काळची, त्या काळी पैठण नगरीत असलेल्या सहदेव भाडळी या भावा बहिणींनी, विशेष करून भाडळी नामक बहिणीने आपल्याला भविष्याचा वेध घेण्यासाठी भाडळी नामक ग्रंथ पुरस्कृत केलेला आहे व त्या ग्रंथानुसार जानेवारी महिन्यातील अमावस्या आपल्याला 9 वर्षात फेब्रुवारी महिना कसा जाईल हे सांगण्यासाठी उद्युक्त करते. तर आपण जाणून घेऊया पौष अमावस्या जी 29 तारखेला बुधवारी आहे, ती अमावस्या जानेवारी 25ची आहे, ती आपल्याला काय सांगते बरे? तर मी तुम्हाला अत्यंत साध्या सरळ पद्धतीने याबद्दल स्फुट ज्ञान देत आहे व हा विचार घेऊन तुम्ही आपले जीवन सामर्थ्यशाली बनवावे हाच एक ध्येय तत्व आहे. हे विचार आपल्यापर्यंत आणताना भाडळी मातेने त्यावेळचे हवामान, पशुपक्षाचे विहरणे, पूर्वजांनी संस्कृत ग्रंथात लिहिलेले तत्त्वज्ञान व स्वतः त्यांनी अवलोकन केलेले विचार यातून एकत्रित करून एक तत्त्व निर्माण केलेले आहे व ते तत्त्व अमावस्या कोणत्या दिवशी आली तर काय भाकीत घडेल हे सांगते. तर हे भाकीत ऐकताना त्या बुधवारी अमावस्या आली तर काय होईल हे आपल्याला सांगतायत. आणि त्या म्हणतात, बुधवारी ती अवश्य येता शांती सुख जाय, सर्व जीवांशी क्लेश न होती धान्य सवंग होय. आणि विशेष म्हणजे हे भाकीत जे आहे ते किती दिवस आपल्याला मिळेल हेही त्या सांगतायत. तर ऐसे फळ हे एक महिना प्राप्त होय, भाडळीचे सांगणे हैबती मुखे गात आहे, ज्योतिषातील कळविला हे तुल ठिकाण मानावा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधावा. तर याचा अर्थ आपण जाणून घेऊया मित्रांनो आणि बंधू भगिनींनो. तर बुधवारी अवस आल्यावर काय होते? तर बुधवारी जर अमावस्या आली की जी ह्या जानेवारी 2025मध्ये पौष अमावस्या म्हणून आपल्याला खुणावते आहे, ती सांगते आहे की बुधवारी जर अमावस्या आली तर शांती सुख म्हणजेच त्या दिवशी बुधवारी अवस आल्यास प्रजा शांत व सुखाने राहील. तुम्ही आम्ही सुखाने बागडू, आपली लेकरं बाळं आनंदाने राहतील. त्याचबरोबर पुढचे वाक्य काय आहे की बुधवारी जर अवस आली तर कोणत्याही जीवाला क्लेश न होता धान्य सवंग होईल, म्हणजे सुख मिळेल. चिंता, निराशा, उद्वेगता आपल्या जीवनात व्यापून टाकते. भविष्याचा वेध घेताना आपल्याला चिंता येते, तर ती चिंता तुम्ही मनातून काढून टाकावी आणि तुमचे भविष्य, तुमचे जीवन अत्यंत उज्ज्वल या नववर्षात होणार हे खुणगाठ मनाशी वाटावी. कोणताही तुमच्या जीवनात तुमच्या मनाला क्लेश होणार नाही असे भाडळी माता सांगते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या गरजा आहे, जे जेवण खावण आहे, अन्न वस्त्र निवाऱ्यातील प्रमुख घटक जी आहे, अन्न हवे, वस्त्र हवे, निवारा हवे, तर या सर्व गोष्टी सवंग म्हणजे भरपूर मिळतील आणि भरपूर मिळणे म्हणजे समृद्धी मिळणे. तर धान्य स्वस्त आणि सवंग मिळाल्यामुळे तुम्हाला इतर गरजा ज्या आहे त्या भागण्यासाठी भरपूर मनातला शांती मिळणार, मनाला आनंद मिळणार, मनातील चिंता दूर होणार व हे सर्व भाकीत एक महिना ऐसे फळ हे एक महिना प्राप्त होय, म्हणजे इथल्या अमावस्यापासून पुढच्या अमावस्यापर्यंत हे फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर या सर्व हेतू आम्हाला जो सांगायचा आहे तुम्हाला की जो आम्ही अनुमान केलेला आहे भाडळी देवीने तो तुम्हाला सांगितला. हा लटका न मानावा, लटिका न मानावा हेतू हा. आणि जर तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती असेल तर अजून काही ग्रंथातून, प्राकृत ग्रंथ, मेघराज ग्रंथ असेल, ऋषीमुनी लिहिलेले ग्रंथ असतील किंवा तुम्ही स्वतः अवलोकन केलेले व आधुनिक काळातील विज्ञानाची कास धरून विज्ञानाद्वारे काय सांगितले ते सुद्धा तुम्ही ग्राह्य धरू शकता बंधू भगिनींनो. तर जे आहे पूर्वजांचं ज्ञान ते तुमच्यापर्यंत आणण्याचा आमचा हा हेतू होता. तुम्हाला तो कसा वाटला कळवावा. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करावे आणि लाईक शेअर नक्की करावे. आपल्या सर्व बहुबंधनीच्या जीवनात आनंद निर्माण व्हावा. भविष्याबद्दल आस असणाऱ्या प्रत्येक विचारवंतांना, प्रत्येक ज्ञानी यांना आपल्या भविष्यात काय सांगितलं आहे भाडळी देवीनं ते कळावे, हा एक हेतू आहे. हा सरळ साधा हेतू आहे. पूर्वजांनी लिहिलेलं ज्ञान तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. बदलत्या काळात विज्ञानाची कासही तुम्ही धरावी, तर्कज्ञानावर आधारितही विचार करावा, हे सांगून मी इथे थांबत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.